कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम खायला सगळ्यांना आवडतो. या पद्धतीने भाज्या मिक्स करून तुम्ही जर वाफाळतं वरण भातावर, चपातीवर किंवा भाकरी कुस्करून खाताल तर घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. साधी सोपी रेसिपी आहे, पण चवीला एकदम जबरदस्त आहे. नक्की ट्राय करून पहा. चला तर मग साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी फोडणीचं वरण करण्यासाठी अर्धा कप इतकं तुरीची डाळ घेतलेली आहे. आता हे फोडणीचं वरण छान मिळून येण्यासाठी आणि तुरीची डाळ खाल्ल्यास ॲसिडिटी होते, तसं न होण्यासाठी 4 चमचे मुगाची डाळसुद्धा यासोबत टाकून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्यासोबत इथे मी खडे मसाल्यांमध्ये 2 तमालपत्र तोडून टाकलेले आहे, दालचिनीचा तुकडा, हिरवी वेलची आणि त्याचबरोबर चक्री फूल आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटोचे बारीक फोडी चिरून यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच 3 कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि 2 चमचे तेल टाकून झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून अगदी 3 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. तर तुमच्या कुकरला किती शिट्ट्या काढल्यास वरण छान नरम होईल त्यानुसार तुम्ही शिट्ट्या करून घेऊ शकता. तोपर्यंत आपण थोडंसं छोटं वाटण करून घेऊया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात 1 इंचाचं आलं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 सुक्या खोबऱ्याचे काप, 1 चमचा जिरे, पाणी न टाकता सुकं आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे आपलं कुकर शिट्ट्या झालेल्या आहेत, वरणसुद्धा छान असं शिजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच एक अर्धा चमचा हळदसुद्धा टाकून घेतले आहे, म्हणजे छान व्यवस्थित घोटले जाते. यामध्ये असलेले खडे मसाले काढून टाकलं तरीही चालतो. हे जे वरण शिजलेलं आहे मस्त मिळून आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे दाटसरपणा छान वरणाला येतो. खडे मसाले शिजत्या वेळेस टाकल्यामुळे वरणाची टेस्टसुद्धा नेहमीपेक्षा मस्त येते. आता वरणाला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये साधारण 5 मोठे चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल छान कडक गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक कट करून घेतलेले होतं ते टाकून घेतलेलं आहे. सोबतच 8 ते 10 बारीक कांदे टाकून घेतलेले आहे, याला sambar ऑनियनसुद्धा म्हणतात. सोबतच एक मध्यम आकाराच्या गाजराच्या फोडी आणि बटाट्याच्या फोडी, वांग्याच्या फोडी, सोबतच फ्लावरचे तुरे आणि काकडीच्या फोडीसुद्धा टाकून घेतलेला आहे. तर हे sambar किंवा फोडणीचं वरण तुम्ही करते वेळेस भाज्या ज्या आहेत कमी कमी प्रमाणातच टाकायचं, अगदीच जास्ती करायचं नाही, कारण सगळ्या भाज्या थोड्या थोड्या म्हटलं की खूप प्रमाणात होतात, त्यासाठी प्रमाण अगदी थोडं थोडं घ्यायचं. तर या ठिकाणी काकडी आणि गाजर त्यावरची साल काढून आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तुमच्याकडे जर शेवग्याची शेंगा असेल तर ते सुद्धा टाकू शकता, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी टाकले नाही. यामध्ये मी थोडंसं पालक आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. भाज्या फक्त 2 मिनिटांसाठी आपल्याला मोठा गॅस करून परतून घ्यायचा आहे, अगदी गाळ शिजवायचा नाही. तर या ठिकाणी फक्त भाज्यांचा फ्लेवर तेलात उतरायला पाहिजे, त्यामुळे वरणाला छान चव येते.
आणि सोबतच एक अर्धा चमचा हिंग टाकून घेतलेला आहे, 1 चमचा धने पावडर आणि त्याचबरोबर इथे मी साधारण 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. 1 चमचा इथे मी काळा मसाला किंवा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद यामध्ये टाकून घेतलेला आहे. पावडर मसालेसुद्धा करपू द्यायचं नाही, यासोबत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता पावडर मसाले टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम कमी केलेला आहे, कारण लगेचच करपू शकतो, त्यासाठी आपल्याला गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे. तर वरणाला जेवढं मीठ लागते तेवढं इथे टाकून घ्यायचं आहे. वरण घोटते वेळेसुद्धा आपण टाकलेलं होतं, त्याचा अंदाज घेऊन टाकायचा आहे. आणि छोट्या लिंबाच्या आकाराचा इतकं मी इथे गुळाचा खडा टाकून घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. भाज्यांचा फ्लेवर मस्त बॅलन्स होण्यासाठी इथे मी गुळाचा वापर केलेला आहे आणि वरणाला टेस्टसुद्धा मस्त येतो. त्यानंतर आता हे सगळं छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर शिजून घेतलेलं जे वरण आहे ते टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आता या भाज्यांसोबत थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्याचा फ्लेवर मस्त वरणामध्ये उतरतो. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर 1 मिनिटभर आपल्याला गॅसचा फ्लेम कमी ठेवून छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एखाद मिनटं छान असं शिजवून घेतल्यानंतर तेल साईडला सुटत दिसतो, त्यावेळेस आपल्याला यामध्ये सांबार मसाला टाकून घ्यायचा आहे. एक मोठा चमचा सांबार मसाला टाकून घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा कसुरी मेथी हातावर चुरून टाकलेली आहे. तुमच्याकडे जर फ्रेश मेथीची भाजी असेल तर ते सुद्धा तुम्ही फोडणीत वापरू शकता, भाज्यांसोबत परतून घेऊ शकता. कसुरी मेथी नाही टाकलं तरीही चालतो, त्याच्याने सुद्धा मस्त वरणाला टेस्ट येतो. आता सोबतच यामध्ये इथे मी एक मोठा तांब्या कुकरमध्ये पाणी गरम करून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला हे सगळं छान असं उकळून घ्यायचं आहे. तर वरण तुम्हाला कितपत दाटसर आवडते, पातळ आवडते त्यानुसार तुम्ही या पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. आता यावर तडका देण्यासाठी एक मोठा चमचा तूप मी गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये 3 सुक्या लाल मिरच्या, 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. तर बेडगी मिरची पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण रंग सुरेख येण्यासाठी टाकून घेतलेला आहे. तुपाचा तडका मात्र लास्टला या पद्धतीने द्या, म्हणजे वरणाला खमंग फ्लेवर येतो. आता हे तुपाचा तडका यावर टाकून घेतल्यानंतर उकळते वेळेस थोडीशी कोथिंबीरसुद्धा वरतून टाकून घ्यायचं आहे. फोडणीत जेव्हा आपण वापरतो ते त्याचा फ्लेवर भाज्यांसोबत मिक्स होतो आणि या पद्धतीने लास्टला टाकल्यामुळे छान हिरवीगार कोथिंबीर दिसायला सुरेख दिसते. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित आपल्याला एक 5 मिनटं हे वरण शिजवून घ्यायचं आहे, तेल साईडला सुटेपर्यंत आणि वरणावर छान फेस येईपर्यंत. त्यामुळे काय होतो, भाज्यांचा फ्लेवर या वरणामध्ये उतरतो आणि वरण खायला खमंग लागतो. चपाती, भाकरी, भातासोबत, इडली, डोसा, वडासोबत खायला अप्रतिम लागतो. तर सांबार म्हटलं की चिंच वापरला जातो, पण बऱ्याच जणांकडे चालत नाही किंवा एखाद्याला चिंच जे आहे सहन होत नाही किंवा ॲसिडिटी होते, त्यांच्यासाठी हे वरण मस्त आहे.
तर भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, इडली, वडा, डोसासोबत चवीला अप्रतिम लागणारं हे वरण आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. साधी आणि सोपी रेसिपी आहे हाताखालच्या साहित्यामध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त साध्या आणि सोप्या रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.